हा, काय चाललंय?
काय नाही, काय म्हणता मालक?
हे तुमचं लाईटीचं बिल.
होय का?
हा.
बरं बरं, चालेल, ठीक आहे.
हा, आणि ते पुढल्या वेळी बिल मी नाही घेऊन येणार, ते खाली मीटरवर ठेवलेलं असते बिल, तिकडं खाली जायचं आणि आपलं दर महिन्याच्या तारखेला बिल घ्यायचं. हा.
चालेल चालेल, ठीक आहे, घेतो आम्ही.
हा.
ठीक आहे.
चला बरं, काय म्हणत होते तुम्ही ते लाईटीचं काय अडचण आहे बरं?
नाही, लाईटीचं काय?
हे काय ते काय म्हणत होते ना तुम्ही, कुठला स्विच बोर्ड खराब आहे का काय?
हा, ते थोडंसं ते घेईल करून मी, काय नाही, एवढं काय नाही.
हा, इथं हे होय.
हा, ते काय नाही, मी करून घेईल ते.
हा, त्याचं काय नाही, एवढं लांबी बिंबी भरून टाका आणि बटणं आपली जपून चालू बंद करा तेवढी, आणि अशी चालू नका ना ठेवत जाऊ.
हो, नाही. नाही नाही, ते राहिलं असेल ते चुकून.
गेला चुकून हात एखाद्याचा, काय झालं मग?
<laughs> नाही नाही नाही, काय हरकत नाही.
फॅनचं एक सांगितलं होतं नाही का तुम्ही? फॅन घेऊ, बसून घेऊ फॅन. हे काय आहे, आपलं काय आहे? चार चार 14-15 फ्लॅट आहेत.
हो हो, नाही आहे.
कुठं कुठं लक्ष द्यायचं.
बरोबर.
आणि हे जाळीचं काय म्हणले होते तुम्ही इकडं?
नाही, जाळी ते पक्षांनी थोडी.
अर. हा, हे गाण करते ते नाही का इथे?
हा ना.
नाही नाही, ते जाळी जाळी टाकू बरं का बसून.
असू द्या.
जाळी बसून देतो मी तेवढी बरं का.
हा, चालेल चालेल.
आणि ते कारागीर पाठवून देईन, तेवढं माप घेऊन द्या त्याला.
चालेल ना.
हा, आणि बाकी रूम बिम कसं काय, व्यवस्थित आहे ना?
हा, व्यवस्थित आहे सगळं एकदम.
काय पाणी तापाय ठेवलं काय?
हा, थोडं पाणी वगैरे तापवायला नाही का. आंघोळीला.
सामान रचून ठेवायचं आपलं व्यवस्थित, असं पडून काय ठेवायचं ते?
हा, नाही, ते ठेवायचं ते जरा आवरायचं राहिले.
हा, एवढं लाईटीचं एक आणि ते जाळीचं एक.
हा हा हा.
काय किचन बिचन व्यवस्थित आहे ना? काय नाही ना अडचण?
नाही, एकदम सगळं व्यवस्थित आहे काय.
हा, तुमचं कोण आहे म्हणा स्वयंपाक करायला?
जमल तसं करतो काय.
हे कचरा विचरा आवरून ठेवायचं असलं, हे वाळलेलं भाज्या ठेवते तुम्ही इथे.
हा, ते थोडं वाळ गेलं ते त्याच्यामुळे.
हा, ते तेवढं लक्ष ठेवा फक्त. काय होतं ते कुजलं सडलं वास मारते परत.
हा, नाही.
हा, हे बघा, हे कसं टापटीप. फक्त ते कचरा आहे का आपल्या बादल्या, ती गाडी येते कचऱ्याची.
हा हा.
रोज सकाळी तिथं खाली बादल्या नेऊन ठेवायच्या, त्यांची ती कचरा उचलतायत टाकतात, संध्याकाळी रिकामी बादली घेऊन यायची.
चालेल. हो.
हा, पाण्या बिण्याची काय नाही ना अडचण?
नाही नाही, काहीच अडचण नाही, सगळं एकदम ओके.
हा हा, आपलं 24 तास आहे, घरात टाकी आहे, ती भरून ठेवायची. हा, आपलं पुसाय बिसायचं जरा व्यवस्थित जाळून घ्यायचं.
हो हो, रोज रोज रोज.
हम्म.
कॉम्प्युटरवरच काम चालतंय काय तुमचं?
हा, नाही, कंटिन्यू कॉम्प्युटरवरच चालू असतंय.
हा, ते आता काय तुमचं आलंय सगळं ऑनलाईन म्हणा. हे कोण झोपले?
हा, ते पार्टनर आहे माझा.
पार्टनर, हा जोडीदार.
हा.
हा हा, काय दुखत आहे काय त्याचं?
हा, त्याचं दुखायलंय जरा.
हा हा, चालेल, आपलं वातावरण खराब झालंय थोडं.
हा, नाही थोडं.
<clears throat> Cooler चालू आहे का?
हा, कूलर एकदम ओके एकदम.
ते आधीचं भाडे करू ठेवून गेलं तसंच ते.
हा, मी तेच म्हटलं, मला वाटलं तुमचं आहे काही.
बरं, तुमचं डिपॉझिट बिपॉझिट आले सगळं व्यवस्थित?
हो हो.
भाडं काय असेल ते तारखेला द्यायचं.
हा, नाही पोच नाही.
हा, आणि ते लाईट बिल आलं ना लक्षात तुमच्या?
हो, आले आले.
हा, ते व्यवस्थित. आणि इथं लय गोंधळ बिंधळ करायचं नाही.
अजिबात.
हे काय बॅचलर पोरांना देत नाही आम्ही खोली, सगळी फॅमिली आहे. पण कसं आहे आता तुम्ही आम्हाला भाडं बिडं व्यवस्थित देताय, तुम्हाला गरज आहे, आम्हाला इथं वरच्या फ्लॅटला भेटत नाही भाडे करू.
नाही, बरोबर आहे ना.
कळलं का? चालतंय, येऊ का मग?
चालेल. हो, चालेल.
कोण आहे?
पार्टनर आहे माझा, त्याची तब्येत ठीक नाही ना.
पार्टनर? ह्यो पार्टनर आहे का तुझा? अरे काय रे, ह्याच्यासाठी खोली दिली काय तुम्हाला? असले उद्योग करतो इथं? अरे इथं सगळी फॅमिली बिमिलीवाली माणसं राहते, तुम्हाला कळतं का नाही काय? कुठली आहे तू?
इथलीच आहे.
इथली म्हणजे कुठली? कवी तडावर राहते का इकडं खाली? होय होय, काय नाव तुझं?
तनुजा.
पूर्ण नाव काय आहे? काय तुम्ही काही नावं सांगता म्हणा, तुमची काय नावाचं खरं आहे? हे असले उद्योग चालतात का तुमचे? होय. हा, आणि तुला कळत नाही का? हे सोंडी आहे, ते शिकाय आलाय ना, कामं करायला आलाय ना तुम्ही इथं? हे असली कामं करता का? आणि तू कशाला आली इकडं?
बड्डे होता मैत्रिणीचा.
इथं सकाळचा बड्डे असतो का तुझा? आणि घरी काय सांगितले?
मैत्रिणीची इथं चालले.
ही मैत्रीण आहे का तुझी असली? होय रे, कशाला आई घालाय दिलेत का खोल्या तुम्हाला इथं? होय, हा झकमारा इथं असले उद्योग करताय?
ऐका ना, ऐका ना, मी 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 समजून सांगतो त्याला, जाऊ दे एवढ्या बरं.
तू काय समजून सांगतोय गाठ्ठे आहे, तुला अक्कल नाही काय नाही. तुला आधी फ्लॅट देताना काय बोली केली मी? 14 फ्लॅट आहे तिथं, पण एका भाडेकरूचे असले उद्योग नाही. अरे बॅचलर राहते तुम्ही, तुम्हाला अक्कल पाहिजे. आजूबाजूला फॅमिलीवाली माणसं आहेत, पोरं बाळ येतात. हे नाही तू तुम्हाला आहे ना आता हे खरं चौकीतच दिलं असतं, पण काय पडतंय, खोली आमची पडती. तुला काय लाज आबरू आहे का नाही?
एक काम करा तुम्ही, हे खोली बिली खाली करून टाका आणि ते आणि इकडे बिल मीच भरतो.
नाही, एवढ्या वेळेस जाऊ द्या, मी सांगतो त्याला.
परत नाही ना, परत नाही होणार, जाऊ द्या ना.
परत नाही म्हणजे? अरे तुला थोडीफार अक्कल पाहिजे, तुला कळायला पाहिजे. तुम्ही आम्हाला रूम घेताना काय सांगितलं होतं? तुम्ही इथं दोघंच राहणार. तसं तर तुला एकट्यालाच दिली ती मी, पण आणलाय जोडीदार, जाऊ दे म्हणलं. बाकीची पोरं येतात तुझी माझ्या कानावर आले, पण जाऊ दे म्हणतो मी आता. असत्यान जोडीदार असत्यान, कोण पाहुणे येत्यान फिरायला आलं, राहते जोडीदाराच्या घरी 2-3 दिवस. पण हे असलं उद्योग करतात का इथं? आणि बरं आम्ही बघितलं काय तुम्हाला आहे ना, जाऊ दे, तुम्हाला बोलायचा अर्थ नाही. आणि तुला तू आजच्या आज मला आहे ना भाडं जमा कर आणि या महिन्याचं निघून जा. काय ते डिपॉझिट फिपॉझिट बघू नंतर.